Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कुंभमेळ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे, साधू संतांना घालून पाडून बोलणारे लोक, असे सुद्धा लोक या आंदोलनाचा घटक झालेले आहेत. पण Sayaji Shinde या ठिकाणी येऊन वक्तव्य काय करतात? साधू आले काय, गेले काय, मेले काय, ही बोलण्याची भाषा आहे? अपरिहार्यता असेल त्याच वेळेला झाडं कापली जातील, सरसकट सगळी झाडं काढली जाणार नाहीत. पण ज्या ठिकाणी आता पर्यायच उपलब्ध नाहीये, आता दुसरीकडे मग याच्याकरता काय आहे की आता साधू महंत ज्या वेळेला आखाड्यांचे येतील ते म्हणणार की आता शतकानुशतके आम्ही आखाडे इथे लावत आलेलो, तुम्ही आता आम्हाला ऐन वेळेला म्हणणार इथून उचला आणि तिकडे जा 2 किलोमीटरवर, हे पण शक्य होणार नाहीये. साधूग्राम तुम्ही आता तिथून जाऊन आलात, तुम्ही तिथे कमान पाहिली असेल, साधुग्राम त्याच ठिकाणावर आहे, ते दर 12 वर्षांनी त्याच ठिकाणी उतरतात, त्याच्यामुळे तिथून साधुग्राम आपल्याला हलवता येणार. आणि मुख्य म्हणजे मी पुन्हा एकदा हा मुद्दा हायलाईट करतो की नाशिकचा कुंभमेळा भर पावसाळ्यात असतो आणि नाशिकला पाऊस मोठ्या प्रमाणात असतो, ही सगळी तांत्रिक अडचण आहे. सरकारला झाडं काढून काय मिळणार आहे? त्याच्यामुळे सरकार कुठेतरी मुद्दाम झाडं काढतंय अशातला हा भाग नाही. पण हे बघा, कुंभमेळा हा आपल्या सगळ्यांचा आहे, तो नाशिककरांचाही आहे, तो साधू महंतांचाही आहे, सरकारचा कुंभमेळा नाहीये. सरकार व्यवस्था करणारा एक घटक आहे आणि सगळी जबाबदारी शेवटी सरकारवर येणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं याच्यात अजूनही साधू महंत, खरे वृक्षप्रेमी आणि शासन प्रशासन
खरे वृक्षप्रेमी हा शब्द का वापरताय नेहमी? मी तर बघितलं तिकडे जाऊन ते साधी लोक आहेत बिचारी, ती नागरिक आहेत, साधे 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 कंपनीत काम करणारी लोक आहेत. म्हणजे ह्याच्यात खरे खोटे असं का तुम्ही?
नाही. हे बघा, खऱ्या वृक्षप्रेम्यांचा आम्ही सन्मान करतो, त्यांच्या भावनांचा निश्चितपणाने आदर राखू. पण असं आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक धर्मविरोधी लोक सुद्धा याच्यात सहभागी झालेले आहेत की ज्यांनी नेहमी आमच्या देवी देवतांवर टीका केलेली आहे, ज्यांनी कुंभमेळ्याची गरज नाही, कुंभमेळा कशाला करायचा, कुंभमेळ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे, साधू संतांना घालून पाडून बोलणारे लोक, असे सुद्धा लोक या आंदोलनाचा घटक झालेले आहेत, हे नाकारता येणार नाही. मला अजूनही वाटतं की हे त्यांच्या ज्या भावना आहेत ते प्रशासन आणि साधू महंत या तिन्ही घटकांनी एकत्रित बसून योग्य मार्ग याच्यातनं काढला पाहिजे आणि सरकार तो निश्चितपणानं प्रयत्न करेल आणि योग्य मार्ग यातनं निवडेल असं मला वाटतं. पण जर वृक्षप्रेमींच्या आडून धर्मावर कोणी टीका करणार असेल आणि थेट कुंभमेळ्यावर प्रश्न कोणी उपस्थित करणार असेल तर त्यांचे अजेंडे आम्ही खपवून घेणार नाही. पण आत्ता एकंदरीत असं दिसतंय की वृक्षप्रेमींची संख्या फार कमी आहे.
आणि नागरिकांमध्ये गैरसमज पसरवून त्यांना तिथं आणलं जात आहे आणि गैरसमज पसरवणारे जे घटक आहेत ते कुठेतरी राजकीय अजेंडा त्यांचे राबवत आहेत. म्हणजे मी आपल्याला सांगतो, Sayaji Shinde खूप मोठे वृक्षप्रेमी आहेत, त्याबाबत आक्षेप नाही, पण Sayaji Shinde या ठिकाणी येऊन वक्तव्य काय करतात? साधू आले काय, गेले काय, मेले काय, ही बोलण्याची भाषा आहे? हे तुम्हाला साधू संतांवर हे टीका अपमानजनक वाटत नाही? दुसरीकडे Niranjan Takle नावाचे तथाकथित पत्रकार आहेत, त्यांची सगळी वक्तव्य काढा, ती सगळी हिंदू धर्म विरोधातली आहेत, कुंभमेळ्यावर टीका टिप्पणी करणारी आहेत. असे लोक लोकांमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून नागरिकांना संभ्रमित करून लोकांची दिशाभूल करून या ठिकाणी आणायला भाग पडतायत. मला वाटतं याच्यामध्ये राजकीय प्रेरित अशा स्वरूपाची लोक जास्त आहेत, ते त्यांचा राजकीय अजेंडा आणि खास करून महिनाभरात नाशिक महापालिकेला निवडणूक होते आहे, ही निवडणूक डोळ्यापुढे ठेवून ज्यांना निवडणुका जिंकायच्या आहेत अशा लोकांनीही वृक्षप्रेमींना समोर करून आपला अजेंडा रेटण्याचा प्रयत्न केला आहे.